नमस्कार, कोकण कलामध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व व्ह्युअर्स सबस्क्रायबरना कोकण कलातर्फे दीपावलीच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही जाणार आहोत म्हणजे पाचलला. आता वाचणं उद्यमनगर व्यापारी मित्र मंडळ यांनी सत्यनारायणची पूजा, त्यांची पुस्तक पूजा आहे आणि लक्ष्मीपूजनचा पण दिवस चांगला आहे. त्यानिमित्ताने त्यांनी डबल बारीचा सामना ठेवला आहे. तो पण दोन लेडीज आहेत म्हणजे स्त्रियांचा. एक आहे बुवा सौ योगिता पवार (परब) आणि बुवा सौ ऋतुजा सावंत (पालेकर), आणि दोघांचा डबल बारी सामना ठेवलेला आहे. तो मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. पाऊस जरा पावसाचं वातावरण आहे आणि रात्री तो मला वाटतं 10च्या आसपास चालू होईल सामना, 10-10:30पर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो. तरी तुम्ही तो आवर्जून बघा. ते कमीत मी 4 भागामध्ये ते टाकेन यूट्यूबला. हे काय एकदम सर्व मोठा व्हिडिओ शक्य होत नाही, तर तुम्ही अवश्य तो बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आठवणीने सबस्क्राईब करा. माझं एक दुसरं पण चॅनल आहे कोकण आपला असा, तुम्ही ओळखतात तेही. आता हे याच्यामध्ये पूर्णपणे भजन, जाकडी, डबलबारी त्या कला आहेत ते दाखवायचा प्रयत्न करतो आहे. तर कृपया सबस्क्राईब पण करा आणि तुम्ही शेअरही करा. चला, पुन्हा एकदा तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
खरं सांगायचं म्हणजे महाराष्ट्राला ही थोर संतांची भूमी लाभलेली आहे. यात भजन आलं, कीर्तन आलं आणि इकडचं जर पट्टा बघायला गेलं तर इकडे झाकडी नृत्य ही कला अतिशय सुंदररित्या सादर केली जाते आणि मला तर खूप आवडते झाकडी नृत्य. तर भजन, कीर्तन, नामस्मरण, दशावतार ह्या आपल्या कोकणच्या कला आहेत आणि आपण त्या जपत आलेलो आहोत. जिथे नामस्मरण आहे, हरिभजन आहे, कीर्तन आहे, दशावतार आहे, चांगलं काहीतरी घडतंय त्या ठिकाणी आम्हाला कंटाळा येतो, झोपा येतात, नाही का? आता गजर झालो वाईट बघल्याने की काय काय जण जाऊन झोपतो, कारण उद्या भात कापूचा असतला, काय काय जणांच्या बायका वाट बघत असतील घराकडे, त्याच्यामुळे. पण या ठिकाणी लक्ष्मी पूजनानिमित्त महिला डबलबारीचा जंगी सामना त्यांनी ठेवला. एक हरिनाम, हरिनामाची जोड या ठिकाणी ठेवली गेली, नामस्मरण. पण बुवा बघ, रस्त्याच्या लाईनीत बारी असा, जर आमच्या दोघांचं भजन म्हणजे न ठेवता जर ऑर्केस्ट्रा ठेवल्याने असतो तर याच्यापेक्षा भयानक गर्दी झाली असती.
बाई कशी तंगडा उडवतात बघूसाठी, तेव्हा झोप नाही येऊ, तेव्हा डोळे फाडून फाडून बघतो, चमया कशी नाचतात. पण जिथे नामस्मरण आहे, परमेश्वराचं कीर्तन आहे, भजन आहे, तिथे आम्हाला कंटाळा येतो. एवढाच मला सांगण्याचा उद्देश आहे, बाकी काही नाही. कारण हे मोबाईलचं युग आहे, कॉम्प्युटरचं युग आहे, कलीचं युग आहे. कारण मोबाईल म्हणजे माणसाचा एक श्वास झालेला आहे, त्याच्याशिवाय आपण जगूच शकत नाही. तो मोबाईल घेतले, अजिबात त्याका सोडलेले नाही. एक वेळ बायको बाजूक ठेवती, पण मोबाईल मात्र ठेवणार नाही. खाल्यानी पोट भरल्यानी पोट साफ करून गेले तरी ते व्हॉट्सअप करीत असते, मोबाईल ठेवून. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण हे कम्प्युटरचं युग आहे. मोबाईलमुळे अनेक गोष्टी आपल्याला माहिती झालेल्या आहेत, पण त्याच्यातलं काय घ्यावं आणि काय नाही याला सुद्धा काहीतरी मर्यादा आहे. तर आधी सुरुवात करते. अबीर गुलाल अबीर गुलाल उघडी नाथा घरी नाथा घरी नाथा घरी नाथे अबीर गुलाल उघडी अबीर गुलाल उघडी रंग रंग नाथा घरी नाथे माझा सखा, नाथा घरी नाथे माझा सखा, नाथा घरी नाथा घरी नाथे माझा. दशावताराची एक झलक, एक झलक, एक झलक. भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, जसे जुई फूल, भाव नमो देवराया नमो ज्ञान सिंधु
नमो देवराया नमो ज्ञान सिंधू
नमो दीननाथा
नमो दीननाथा
नमो दीनबंधु
नमो दीनबंधु
नमो विश्वकर्त्या
नमो विश्वकर्त्या
नमो विश्वपाळा
नमो विश्वपाया
नमो
नमो माय बापा
गोपाळा गोपाळा.
बाळा बाळा.
ओम गणपतये नमः. ओम गणपतये नमः. ओम गणपतये नमः. ओम
गणपतये नमः. ओम गणगणपतये नमः. ओम गणगणपतये नमः. ओम गणगणपतये नमः.
ओम
गणगणपतये नमः. ओम गणगणपतये नमः. ओम गणगणपतये नमः. ओम गणगणपतये नमः. हरी विठ्ठल
श्री पंढरीनाथ श्री मालवीय श्री गांगो श्री स्वामी समर्थ श्री पुणेश्वर गणपती गजानन श्री सत्यनारायण श्री गुरुदेव दत्त हरी सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्री विजय परब श्री गुणाजी पाळेकर भराडी
बुवा विजय असो.
आई सातेरी दुर्गादेवी मोरजाई
माते माते माते
राधिका
माते
पावणाई आई
विजय असो.
लोण्याच्या पापड
विजय असो.
परमपूज्य श्री भालचंद्र.
महाराज.
जय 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 राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी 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 जय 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 राम राम कृष्ण हरी हरी हरी
जय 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 राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
हरी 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 हरी
जय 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 राम कृष्ण राम कृष्ण हरी.
पणी सारे सानी सा पणी सारे सानी सा पणी सारे सानी दा पणी दा प म ग रे सा रे रे म म प प नि नि सा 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 प प नि नि सा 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 प प नि नि सा सा सा. जय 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 राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
हरी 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 हरी.
जय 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 राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. अरे म म म रे म प प प म प नि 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 प नि सा सा सा. अरे म म म रे म प प प म प नि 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 प नि सा सा सा. सा नि द प सा नि द प सा नि द प सा नि द प म ग रे प म ग रे प म ग रे.
राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी,
राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी
जय जय राम कृष्ण हरी.
हरी
जय जय राम कृष्ण हरी.
हरी हरी, जय जय जय
जय जय जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
हरी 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 हरी.
जय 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 राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. रे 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 प नि सा प नि सा प नि सा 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 म प द म प द म प the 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 रे म प रे म प रे म प प प म प सा रे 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 म म म प प प नि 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 सा नि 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 सा.
सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी,
सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी.
गोवर्धन गिरिधारी,
गिरिधारी
गोवर्धन
गिरिधारी. जय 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 राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
हरी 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 हरी.
जय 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 राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
रे म म म रे म प प प प नी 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 प नि सा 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 रे म म म रे म प प प प नी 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 प नि सा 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 नि द प सा नि द प सा नि द प सा नि द प म ग रे सा म ग रे सा म ग रे सा.
राजा राम कृष्ण हरी,
राजा राम कृष्ण हरी,
राजा राम
कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी हरी
जय जय राम कृष्ण हरी,
हरी
जय जय राम कृष्ण हरी.
हरी हरी
जय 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 राम कृष्ण हरी.
हरी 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 हरी
जय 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 राम राम कृष्ण हरी.
परमेश्वराचं वास्तव्य आहे. या अणुरेणूमध्ये तो भरलेला आहे, तो माझ्यात आहे, तुमच्यात आहे, सर्वांच्या अंतर्मनामध्ये त्याचं वास्तव्य आहे. तरी सुद्धा आम्ही काय करतो, त्याला शोधण्यासाठी तीर्थक्षेत्री जातो. पंढरीचे वारकरी 800-900 किलोमीटर पायी चालून जातात. हे कोणाच्या जोरावर? तर आपल्या भक्तीच्या आणि पुण्याच्या जोरावर. त्यांच्या पायामध्ये चालण्यासाठी जी ताकद देतो कोण, तर तो भगवंत. बघा, म्हणून काय म्हणते ऐका बघा, कारण आपण जर त्याला मनापासून साथ घातली तर तो नक्कीच आपल्या हाकेला धावून येतो, आपल्या पाठीशी उभा राहतो, असा तो भगवंत. जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं,
जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं,
देवा तुझ्या नावाचं याड लागलं,
देवा तुझ्या नावाचं
याड लागलं,
देवा तुझ्या
चंद्र सूर्य डोळ आभाळ हे भाळ झुळू झुळू पाणी जणू खुळू खुळू चाळ तुझ्या आईना संसार, तुझ्या आईना संसार कडू जार सारा, नाव तुझं घेतलं गोड लागलं.
देवा तुझ्या नावात याड लागलं, देवा तुझ्या नावात याड लागलं, देवा तुझ्या नावात जिथं तिथं रूप तुझं लागलं,
जिथं तिथं रूप
तुझं लागलं, देवा तुझ्या नावात याड लागलं, देवा तुझ्या नावात याड लागलं, देवा तुझ्या नावात याड
रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, सुख झाले सुख झाले सुख झाले.
पाहता लोचनी लोचनी, पाहता लोचनी लोचनी, सुख झाले हो झाले झाले.
तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो बहुत सुकृताची जोडी
सुकृताची जोडी, सुकृताची जोडी,
म्हणून विठ्ठल आवडी,
विठ्ठले आवडी, मन विठ्ठले आवडी.
तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा सर्व सुखाचे आगर,
सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमादेवर, बाप रखुमादेवर.
तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा,
तो हा माधव.
तो हा माधव, तो हा माधव बरवा.